नमस्कार मित्रांनो, AASTHA PROPERTYमध्ये आपलं स्वागत आहे. हा पळशी गावातून आलेला रोड आहे जो मिरजेवाडीकडे जातो. हा पळशीतून आलेला रोड आहे. हाच रोड lokim फाट्यावरून पण येतो. lokim फाट्यावरून हा पळशी गावाच्या चौकात येतो आणि तिथून उजव्या साईडला टर्न मारला की हा मिरजेवाडीकडे जातो रोड. हायवेवरून पण ॲसेस आहे. तिन्ही चारी ठिकाणाहून हा पळशीच्या चौकात येतो रोड आणि तिथून पुढं मग मिरजेवाडीकडे जातो. हा डांबर रोड आहे आणि ह्या डांबर रोडला टच असं हे sunrise Podar English medium school आहे. त्याचं असं एक काम चाललंय. इथून बघा, याचा टॉवर पण दिसतो फिनोलेक्सचा. आणि ह्या डांबर रोडला टच आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी प्लॉट आहे. ह्या भागात आम्ही स्टार्टिंगला 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख अशा पद्धतीने प्लॉट विकले होते. आता तेच रेट ह्या भागामध्ये डेव्हलपमेंट झाल्यामुळे 3 लाख, 4 लाख असे झालेले आहेत. तर आपले जे AASTHA PROPERTYमध्ये आत्तापर्यंत ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, पुणे, मुंबई, कराड, सातारा या साईडच्या लोकांनी, त्यांच्यासाठी इथं एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. या डांबर रोडला टच आपल्याकडे प्लॉट आहे. प्लॉटचं लोकेशन मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, त्यासाठी तुम्ही मला कॉल करा.
हा पण वाहता रोड आहे. तुम्ही गाड्या बघताय कंटिन्यू. पळशी मिरजेवाडी रोड आहे हा. MIDC इथून जवळ आहे. आणि आपण जो प्लॉट देणार आहोत ते रस्ता तर आहेच, लाईट देखील आहे, पाण्याची देखील सोय करून दिलेली आहे आपण ह्या रोडला. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा किंवा मला एकदा कॉल करा आणि मला कॉल केल्यानंतरच आपण इकडं व्हिजिटला येणार आहोत. इन्व्हेस्टरसाठी खूप चांगली संधी आहे. 5 गुंठे 10 गुंठे प्लॉट घेण्यासाठी डांबर रोड टच प्रोजेक्ट असणार आहे. नक्की कळवा. AASTHA PROPERTY 9527240595, 9527240595. लक्षात ठेवा, आत्ता नाही तर कधीच नाही.